त्यानंतर पांडुरंगजी वंजारी साहेब, मार्गदर्शक पाचगाव, हे सुद्धा आम्हा सर्वांना मार्गदर्शन करतील आणि थोडासा वेळेचा भान ठेवून.
जागृत आहे. आपण सगळून भगवंता व्यक्तीने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा एक नमस्कार. परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ नागपूर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशानुसार आज सामूहिक एकते हवन कार्य या डोंगरगाव परिसरामध्ये आयोजित केलेले आहे. तरी आयोजित केलेले आहे तरी या हवन कार्यामध्ये एका भगवंताची चर्चा बैठक सुरू आहे. त्या चर्चा बैठकीमध्ये स्वयंसृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. वाराणसी उपस्थित आहेत, त्यांना माझा नमस्कार. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष उमरेड शाखेचे अध्यक्ष रमेश भाऊ धनजोडे, त्यांना माझा नमस्कार. तसेच आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक श्रावणजी घोगरे साहेब, त्यांना माझा नमस्कार. तसेच आदरणीय ज्येष्ठ मार्गदर्शक सोनकुसे काकाजी, तसेच राऊत गुरुजी, आदरणीय मंच सेवक सेवकी बालसेवक सगळ्या माझ्या नमस्कार. पहा, आपण सगळे सेवक दुःखी होतो म्हणून या मार्गाशी जुडलो आणि बाबाच्या कृपेने आपलं कुटुंब सुखमय जीवन जगत आहे, सुखमय जीवन जगत आहे म्हणून आज आपण या परमेश्वरी कार्यामध्ये गोडावून त्या परमेश्वराचे गुण ऐकत आहोत. इथे आपण काही जेवण करण्यासाठी नाही, कोणत्या बसासाठी नाही, एक काहीतरी परमेश्वरी कार्याचे दोन शब्द ऐकून आपल्या कुटुंबात आपल्या घरगृहस्थीमध्ये ते दोन शब्द घेऊन जायचे आहेत. आपल्या कुटुंबात आपल्या जीवनामध्ये खूप काही अशा घडामोडी घडत असतात आपल्या हाताने, मुलांच्या हाताने, आपल्या हाताने, कारण आपण सेवक मोहमायामध्ये गुंतले जाऊ. प्रत्येक व्यक्तीच्या हाताने कोटाने कोट चूक होत असतात. आपण आपण पहा, आपण सेवक एखादा पाणठेवर बसून असतो, कुठे बसून असतो, एखादा व्यक्ती येत असते, घे भाऊ, आपले कसे पुराणे संबंध असतात खेड्यापाड्याच्या हिशोबानं, घे भाऊ आपण खरा खात असतो. प्रत्येक व्यक्तीला भरपूर लोकांना खऱ्याचे तंबाखाचे चौक आहेत, पण आपल्याला माहिती नसते ह्या व्यक्ती ह्या व्यसन करू नये का काय करू नये आपल्याला माहीत नसतात. आपण साध्याच्यानं खाऊन घेतो आणि कधी कधी माहीत असल्यानंतर जाणबुजून खाऊन घेतो, कारण ते वीस रुपयाचा खरा होता म्हणून आपला एक सण भागून जाते बा म्हणून आपण घेऊन घेतो, विचार न करता खाऊन घेतो.
पण बाबांना आपले अगोदर ज्या दिवशी आपण मार्गात येतो त्या शब्द आपण दारू पिऊन येऊ नये आणि आपण त्या दारूवाल्याकडून खरा पाणी खात असतो. दारूवाल्याकडून त्यानं पार्टी दिली हे सर आपल्याला चालत असते आणि ह्या चुका मग आपल्याला नंतर काही दिवसांना घडत असतात, दाखवते. कारण आपण त्या नियमाचं उल्लंघन केलेलं आहे. ह्या चुका आपण काय म्हणते, खरा काय होते त्याच्या त्या खव्यामध्ये का तंबाखू दारू टाकली होती का म्हणते नाही, पण बाबा त्याच्या पैशाने आपण ते व्यसन करत आहे आणि आपल्याला ते चालत नाही. जाणून आपण काही काही गोष्टी काय होते संबंधामुळे आपल्या काही स्वार्थामुळे आपण या गोष्टी घडवत असतो आणि आपण त्या चुकाचं पात्र होत असतो. मग आपल्या कुटुंबात आर्थिक कंडिशन आपली बिघडत असते जीवनामध्ये काही कालांतरानंतर आपल्या लक्षात येत नाही की माझ्या परिस्थिती काय अशी होत आहे, माझ्या हातात कुठं चूक झाली आहे, आपण आठवणच नाही करत. पण काही दिवस झाल्यानंतर त्याच्या कुटुंबात खूप दुःख आल्यानंतर नंतर त्याच्या लक्षात येते का काही तुम्ही परमेश्वर हात जोडते, नमन करत असते आणि मार्गदर्शक जाते, बाबा आमच्या हातानं असं काय घडत आहे. मार्गदर्शक म्हणते बाबा तुम्ही आठवण करा, कुठेतरी तुझी कमी पडलं असेल परमेश्वर कार्यामध्ये, कुठेतरी काहीतरी आपण कमी पडलो आणि आपण मान्य करत नाही. आपण सेवक एवढा मुजवा त्याची हद नाही, पण परमेश्वराला आपण कधी पाठवा पाठीमागे पाहिलं तर खरंच काही दिवसानंतर परमेश्वर त्या गोष्टीची आठवण काढून देते आणि त्या गोष्टीची आठवण केल्यानंतर परमेश्वर माफी मागतो तर परमेश्वर त्या गोष्टीची क्षमाही करते. आणि जसं आपलं जीवन, आपलं कुटुंब, आपला परिवार कधी सुरळीत चालत असते त्याच पद्धतीने आपला परिवार सुख संसारानं जगत असते. कोणत्याही गोष्टीची अडचण नाही येतात. बाबा शब्दावर ते कार्य करते असते. बाबाच्या शब्द ज्या ज्या कामामध्ये तुम्ही गुंतत असता, ज्या ज्या कामामध्ये आपण जात असतो, परमेश्वर नाव घ्या, समोर पाऊल टाका तर परमेश्वर बरोबर ते कार्य सफल करत असते. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या गोष्टी शिकायच्या आहे. आपण त्यासाठी बाबांनी सांगितलं आहे माझ्या निवासस्थानी नाही चालेल पण ह्या चर्चा बैठकीमध्ये यायचं. कायसाठी इथं काहीतरी शिकायला मिळते आपल्याला. कोणत्या व्यक्तीच्या हाताला कुठे चूक झाली आणि ते कशी त्या गोष्टी सोडू नको ते आपल्याला ते कामात येते. मी एक छोटासा एक अनुभव सांगून देतो आणखी दोन मिनटं. हवन कार्य चालू होते, नववा हवनाचा कार्यक्रम होता आमच्या इथे, आमच्या गावामध्ये. आम्ही दोन चार सेवक असे बसलो त्यांना मदत करण्यासाठी. मदत करता करता हवन कार्य चालू आहे आणि आता आपण हवन कुंडामध्ये त्या काड्या रचतो. काड्या रचली, एक आडवी काडी ठेवली आणि आपण अशी खोपडी तयार करत असतो. मी आडवी काडी ठेवली मदत करता वेळेस तिथं आम्ही चार पाच सेवक मंडळी होतो. जो व्यक्ती घरमालक हवन घडवत आहे तो काय म्हणतो, याबरोबर तू या मयत, तो मला वाटते छत्तीसगड साईडच्या लोक आहेत, म्हणजे छत्तीसगडचा होता तो, आमच्या इथे राहत होता. काय म्हणते तो माहीत आहे, इथं का तू मैतीच्या शरण वाचत आहे का म्हणते.
मला असं बेकार वाटलं. परमेश्वर कार्य चालू आहे, तुझ्या इथं आहे, तुझ्या हातचं नवं हवन आहे तुझ्या घरचं, आणि इथे सगळे मंडळी बसून आपण बाबाचे से बाबा इथे जागृत आहे आणि तुझ्या शब्द वापरतो. मला इतकं बेकार वाटलं. आणि मी एका बाजूले सेवक बसून होते, त्यांना सांगितलं, भाऊ अशी अशी गोष्ट आहे. मी तिथून उठून आलो आणि बाहेर असा मंडपामध्ये बसून गेलो. त्याला मग पोपट थोडीशी पाटील साहेबांनी या गोष्टीची मी कल्पना दिली होते तिथे. पाटील साहेब म्हणे शांत बस म्हणे. त्या कालांतरानं दोन महिन्यात तीन महिन्यानंतर त्याचे जे पुराणे दुःख होते त्या दुःख आले आणि परमेश्वरात त्यांना त्या गोष्टीची भानत नाही, मी काय कोणाला काय बोललो म्हणून. परमेश्वराचा शब्द पकडून गेला आणि काही दिवसानंतर ते परमेश्वरामध्ये विलीन झाले. काही दिवस नाही लागले, दोन तीन महिन्यात, चार महिन्यात, सहा महिन्यात. अशी परमेश्वर कृपा आहे. म्हणून बोलता वेळी चालता वेळी शब्दावर मात द्या, शब्दाला नाही हातपाय अशा मनीप्रमाणे बाबाच्या तत्वशब्द नियम तुम्ही चालण्याचा प्रयत्न करा, मी बी चालण्याचा प्रयत्न. एवढं आपले दोन शब्द पूर्ण होतं. सगळ्या माझ्या नमस्कार.
धन्यवाद वंजारी साहेब, फार मोलाचं मार्गदर्शन आणि अनुभवरूपी मार्गदर्शन आम्हाला केल्याबद्दल परत एकदा धन्यवाद.